अनुभवे अंतरी जैसे या पहिल्या ललित लेखनानंतर फडताळातली खेळणी हा बालकवितांचा वेगळा साहित्यप्रकार घेऊन येत आहेत ललित लेखक satish tirodkar.
आदरणीय साहित्यिक Bagwe sir, Solanpurkar sir, Eknath Avhad sir, Nitin Hirve sir आणि वझे सर. मगाशी मी म्हटलं की या व्यक्तींबद्दल बोलणं हे सोपं काम नाही. बागवेंचा आणि सोळांकुरकरांचा परिचय माझ्या बऱ्याचशा कुटुंबियांना यापूर्वीच झालेला आहे. त्यामुळे कुठे कधी बागवे सरांचा आणि सोळांकुरकरांचा कार्यक्रम असेल तर आम्हाला सांगा म्हणून मला फोन येत असतात. थोडक्यात बोलतो कारण यांना वेळ जास्त द्यायचा आहे. एक योगायोगाची गोष्ट म्हणून आपल्याला सांगतो, कारण हा व्याख्यानाचा विषय नाही, हा गप्पा मारण्याचा विषय आहे. एक योगायोगाची गोष्ट अशी, पन्नास वर्षापूर्वी गोरेगावात आलो असताना शाळेमध्ये मी शिक्षक म्हणून नोकरीला लागलो. त्यावर्षी माझ्यातले काही गुण हेरले गेले चांगल्या लोकांकडून आणि एक टेरेस थिएटर नावाचं ग्रुप तयार झाला. त्याच्यामध्ये चिंत्रे खानोलकरांचा मुलगा होता, त्याचं नाव त्र्यंबक. त्यावेळचे दूरदर्शनचे डायरेक्टर केशव केळकर, त्यांचा मुलगा धनंजय, मी. या वास्तूमध्ये आम्ही टेरेस थिएटरच्या तालमी करत असो पन्नास वर्षापूर्वी. आणि रंगीत तालमीला टेरेसवर कुठल्याही करण्या अगोदर अभिरुचीचे चित्रे आले होते आणि त्यांनी आशीर्वाद दिला होता. अभिरुचीचे चित्रे त्यावेळी मोठं प्रस्थ होतं. आणि आज अनेक वर्षांनी मी ह्या सभागृहात आलेलो आहे. हा एक योगायोग आहे. आजचा दिवस चांगला आहे. माघी गणपतीचा दिवस आहे, माझा वाढदिवसही आहे, शनिवार आहे, सुट्टीचा दिवस आहे. हा एक योगायोग झाला. दुसरा योगायोग सांगतो. ऐसी अक्षरे नावाचा मी दिवाळी अंक काढत असे. हा साधारणपणे पंच्याऐंशीच्या आसपास मौजमध्ये छापत असे. मौजमध्ये काम करणं म्हणजे आनंदच आणि तुमचं शिक्षण व्हायचं चांगलं.
त्या दिवाळी अंकामध्ये आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी, माझे अगदी जीवस्य कंठस्थ मित्र रवी माहीमकर आज उपस्थित आहेत. रवी माहीमकर हे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. त्यांचा परिचय करून थोडक्यात देत नाही, म्हणजे थोडक्यात देता येणार नाही, परंतु एक सांगतो की या व्यक्तीच्या नावाने विक्रम आहे. विक्रम. रवी जरा प्लीज उभा राहा. ही व्यक्ती भारताच्या संपूर्ण समुद्र किनाऱ्याने चालत गेलेली आहे आणि तो मौज मजेसाठी नव्हे तर तिथल्या परिस्थितीचा, तिथल्या वातावरणाचा, तिथल्या आर्थिक सामाजिक परिस्थितीचा विश्लेषण करून लेख लिहिण्यासाठी त्यांनी ही परिक्रमा केली होती. त्यांच्याबरोबर प्रकाश जोशी, कारळे वगैरे मित्र होते. तर त्यांनी माझ्या दिवाळी अंकात पहिला लेख त्यांचा मी छापला होता. सोळांकूरकरांच्या घरी गेलो असताना त्यांनी एक पुस्तक मला दिलं, त्याच्यात रवी माहीमकरांचा उल्लेख होता. म्हटलं हा रवी कुठे? सोळंक साहित्याचा रवी तर त्यावेळी संबंध नाही, हा तो रवी नसणार. मी विचारायचं सोडून दिलं, पण तो तोच रवी निघाला. या रवीने सोळांकूरकरांचं पहिलं पुस्तक छापलं. रवी रवी माहीमकरांचा पहिला लेख मी छापला. माझं पहिलं पुस्तक छापून यायला सोळांकूरकर कारणीभूत ठरले. हा योगायोग नाही का? तर हा अतिशय सुंदर योगायोग आहे. आणि नंतर मी आता गेल्या दहा दिवसापूर्वी म्हटलं, हा रवी माहीमकर तुमचा गोरेगावला राहतो का हो? सोळांकूरकर म्हणाले हो. मग मी फोन केला, कारण आमचा संपर्क तुटला होता मध्ये. पण अतिशय मित्र असावा तर असा असावा रवी माहीमकर सारखा. हे दोन योगायोग मी सांगितले. आता पुस्तकाकडे वळतो, पाच मिनिटं बोलतो. अनुभवे अंतरी जैसेला चांगला प्रतिसाद दिला लोकांनी आणि नंतर पुस्तक बालकविता संग्रह काढावा असा विचार आला. बागवे सरांच्या आणि सोळांकूरकरांच्या सरा गप्पातून असं लक्षात आलं की बालकविता ही लिहावी लागते, ती उत्स्फूर्त नसते. बालकविता प्रौढ जेव्हा लिहितात तेव्हा त्यांना ती जमतेच असं नाही, कारण कोवळी कातडी असते ना, ती निबर झालेली असते जे निरागस निर्मळ मन असतं ना, त्याच्यावर असंख्य पुटं चढतात आणि निगरगट्टपणा एक येतो आपल्याला वयानुसार. त्यामुळे प्रौढ व्यक्तीतला बालक बाहेर येऊन जर त्याने लिहिलं तर ती बालकविता होऊ शकते. पण तो बालक बाहेर काढणं हे फार कमी जणांना जमतं. मला जमतंय की नाही हे मी म्हणत नाही, तर तुम्ही पुस्तक वाचून बघा. मी तसा अट्टहास किंवा आग्रह धरत नाही, परंतु आपण शाळेत असतानाच्या कविता तुम्हाला अजून आठवतील. बालकविता, बालकवी म्हणा किंवा इतर म्हणा, त्या का आठवतात? कारण त्या सोप्या भाषेत लिहिलेल्या आहेत, त्याच्यात चाली चांगल्या आहेत, त्याच्यात गेयता आहे. आणि आणि एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या काळी म्हणजे माझ्या वयाच्या वेळेला गुरुजन खूप चांगले होते. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे बालकवींची कविता. तर शाळेत रोज जाताना मज विघ्ने येते नाना, भोवरा फिरे गरगरा पहा जरा विसावा नाही विसावा नाही, त्या कितीही फिरवा थकवा येतच नाही, पडू आजारी मौज हीच वाटे भारी. काय कविता होत. बघ आई आकाशात सूर्य आला. शहारे येतात अंगावर. इतक्या सोप्या ओळी आणि इतकं सुंदर शिकवणारे. बालांच्या कविता लिहिणं हे जसं का कठीण काम आहे, कारण त्या कवीला त्या वातावरणात जायला पाहिजे, त्याचा भाव भावना त्याच्यात उतरल्या पाहिजे, त्या कवीमध्ये शंका विचारल्या पाहिजेत. आमचे आव्हाड सर म्हणतात की बालकांच्या शंकाला शेंडा बुडखा नसतो. मी दुसरी तिसरीत असताना आमचे भूगोलाचे शिक्षक हे चांगले होते शिकवायला, ते भूगोलाचा गोल मिळाला लोकल बोर्डाकडून म्हणून आले, अतिशय खेडेगाव. मला म्हणाले, सगळ्यांना दाखवलं, हा भूगोलाचा गोल आहे, त्याच्यात एक पंचमांश भाग जमीन, इतर सगळं पाणी. म्हटलं सर हे पाणी ओघळत का नाही आणि खालचा दक्षिण ध्रुवाच्या समुद्रातलं बदाबदा खाली गळत का नाही? म्हणाले शंका चांगली आहे तुझी, तू विहिरीत जातोस ना पोहायला, ते का नाही गळत पाणी? आता मी तुला सांगू शकणार नाही कारण तुला ते कळणार नाही भूगोलाचा गोल आणि बाकी काय आहे ते, पण तुझी शंका चांगली आहे कारण तू विचार केलास भूगोलाचा गोल पाणी, मग ते पाणी खाली का पडत नाही, ह्या शंका तू कोणी विचारल्या नाही तुम्हाला. म्हणून त्याने भोगपाडा पैसा मला एक बक्षीस दिला होता. सकट नावाचे गुरुजी होते मला तिसरीमध्ये, म्हणाले अशा शंका विचारत नाही, विचारल्या पाहिजेत, मग आम्हाला उत्तर देता येत.
माझ्या बाजूला पांडुरंगवाडीत राहत असताना पंधरा वीस वर्ष पद्मश्री दया पवार राहायची. आठवड्यातून दोन चार वेळा मुलाखती व्हायच्या. माझ्या दिवाळी अंकात तिने लिहिलेलं आहे त्यांनी. लंकेचा दौरा करून ते आले आणि मला म्हणाले, म्हणजे भेटल्यावर, काय हो तीन दिवस झोपच नाही आली हो. म्हटलं का, काय झालं? नाही, सारखं आपलं मी श्रीलंकेत भारत छातीवर कसं तरी वाटलं. भूगोलाचे ते शिकलेले, श्रीलंका खाली आणि भारतवर, आपण झोपलोय भारत छातीवर आहे, अशी कुठेतरी कल्पना त्यांच्या, म्हणजे पद्मश्री मिळालेला माणूस पण इतका साधा आणि सरळ बोलू शकतो आणि अशी शंका मांडू शकतो. मला आनंद झाला. सर म्हटलं तुम्ही खूप लहान मुलासारखं बोलात. नाही म्हणाले, मला खरंच जाणवलं की माझ्या छातीवर भारत आहे. अशी निर्मळ निरागस माणसं मिळत नाहीत. मला सापडली त्यातले एक सोळा अंकुरकर आणि हे पुस्तक मी त्यांना अर्पण केलेलं आहे. पुस्तक वाचा, आवडेल ना आवडेल प्रश्न तुमचा, पण कळवा. त्या पुस्तकाच्या पाठीमागे पत्ता आहे. या मंडळींना ऐकायचं आहे म्हणून मी इथेच थांबतो. धन्यवाद.
फडताळातली खेळणी या पुस्तकाच्या मागणीकरता नऊ आठ दोन शून्य नऊ सात तीन शून्य तीन नऊ या मोबाईल क्रमांकावर आपण संपर्क करू शकता.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.